मौजे हरडफ येथील स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटविण्यासाठी पंचावन्न महिलांचे हदगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. हदगाव तालुक्यातील मौजे हरडफ येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीवर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी करून अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण केलेली स्मशानभूमीची जागा त्वरित मोकळी करण्यात यावी या मागणीसाठी हदगाव तहसील कार्यालयाच्या समोर मौजे हरडफ येथील पंचावन्न महिला आमरण उपोषणाला बसल्या आहेत. उपोषणाला बसत असल्याबाबतचे निवेदन गेल्या आठवड्यामध्ये बौद्ध समाजातील दोनशे ते अडीचशे समाज बांधवांनी तहसीलदार विनोद गुंडमवार, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन हदगाव यांना दिले होते. परंतु त्या निवेदनाची दखल घेतली नसल्यामुळे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पंचावन्न महिला ह्या आमरण उपोषणाला बसल्या आहेत. गाव स्थापनेपासून हरडफ येथे गट नंबर एकशे चार आणि गट नंबर एकशे पाच ऑब्लिक तीन मध्ये बौद्ध स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीमध्ये अनादी काळापासून पूर्वज दफन करत आलेले आहेत. त्यावेळी जमिनीची कमतरता नसल्यामुळे स्मशानभूमीची जमीन ही पडीत राहत होती. परंतु या चार ते पाच वर्षांमध्ये जमिनीची कमतरता भासल्यामुळे व जमिनीची हिस्से झाल्यामुळे शेतकऱ्यांना जमीन कमी पडू लागली. त्यामुळेच त्यांचा डोळा स्मशानभूमीच्या पडीत जमिनीवर गेला व ती पडीत जमीन कसण्यासाठी दरवर्षी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये स्मशानभूमीची जमीन घेऊन त्यावर ताबा केला. आता त्या जमिनीमध्ये सोयाबीन, ऊस पिकाची लागवड केली असल्यामुळे दफनविधीसाठी व अंत्यविधीसाठी बौद्ध समाजातील समाज बांधवांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. कवळे पीक नुकसान करून त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जात आहेत. अतिक्रमण केलेल्या सदरील व्यक्तींनी हे प्रकरण न्यायालयामध्ये दाखल केले. प्रथम न्यायालयाने निकाल हा त्या ठिकाणी स्मशानभूमी असल्याचे व तशी नोंद सुद्धा असल्याचे सांगितले व निकाल बौद्ध समाजाच्या बाजूने दिला. परंतु अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांनी हे प्रकरण वरिष्ठ न्यायालयामध्ये टाकले आहे. या न्यायालयाचा निकाल कधी लागेल हे काही सांगता येत नाही. परंतु सध्या तरी त्या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यामुळे बौद्ध समाजाच्या बांधवांना दफनविधी व अंत्यसंस्कार करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. चोर ते चोर आणि शिरजोर ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे स्मशानभूमीची जागा स्मशानभूमीला मिळत नसल्यामुळे संतप्त होऊन महिला आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. तरी या जागेवर शेतकऱ्यांनी केलेले अतिक्रमण जोपर्यंत हटवित नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावर ठाम असल्याचे सर्व महिलांनी पत्रक घेऊन आलेले नायब तहसीलदार काकडे यांना सांगितले. या उपोषणाला विनोद निकाळजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष रमेश नरवाडे उमरीकर यांनी आपला जाहीर पाठिंबा दिला, तर वंचित बहुजन आघाडी व बहुजन समाज पार्टी यांनी सुद्धा या आमरण उपोषणाची भेट घेऊन जाहीर पाठिंबा दिला आहे.
दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पाथर्ड येथील आपल्या हरडफ येथल्या त्रेपन्न महिला, बौद्ध समाजाच्या त्रेपन्न महिला बौद्ध स्मशान भूमीच्या जागेसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. त्या सर्व महिलांचं आणि त्या महिलांचं नेतृत्व करणाऱ्या आकांक्षाताई वायवळ यांचं सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन करतो आणि त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ द्या. गेल्या चार ते पाच वर्षापासून हा लढा या ठिकाणी चालू आहे. मी तालुका अध्यक्ष असतो साहेब, इथले गीते मंडळाधिकारी होते. गीते मंडळाधिकारी आम्ही त्या ठिकाणी जाऊन जाय मोक्यावर पंचनामा केला. तो पंचनामा डापकर साहेबांना स्वीकारला. त्यानंतर ही प्रोसेस जिल्हाधिकाऱ्याकडे गेली. जिल्हाधिकारी साहेबांना बौद्ध स्मशान भूमीसाठी जागा देतो, शेड देतो असा सुद्धा शब्द दिला, बरोबर ना ताई? परंतु एवढं काही झाल्यानंतर सुद्धा आजही बौद्ध स्मशान भूमी त्याच्यावरलं अतिक्रमण आजही जशाला तसं आहे. म्हणजे नेमकं कुठं पाणी मुरते या गोष्टीचा शोध घेण्याची गरज आज तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी आलेली आहे. बौद्ध स्मशान भूमीसाठी आज संबंध तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण बघत आहोत अति टोकाचे वाद होत आहेत. आपल्या बाजूच्या हिमायतनगर तालुक्यामध्ये बोरगावला बौद्ध स्मशान भूमीच्या वादावरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन आजही तिथला मराठा समाज आणि बौद्ध समाज एकमेकाला बोलत सुद्धा नाही, एकमेकाच्या मजुरीला जात नाही. याच्यामध्ये सर्वात जास्त जर नुकसान होत असेल तर ते आपल्या जातीचं म्हणजे बौद्ध समाजाचं होत आहे. इतकं काही होत असताना सुद्धा प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या प्रशासनाला जागा करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अंतिमतः उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागत आहे. आज त्रेपन्न महिला, बौद्ध समाजाच्या त्रेपन्न महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत उपोषणाला, पण प्रशासनामधला एकही कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. हेच जर समजा इतर समाजाच्या जर महिला बसल्या असत्या तर प्रशासनाची ताकद होती का? ते काही करत होते, काय जे काय करता येते, जसा आदेश काढता येते त्याप्रमाणे आदेश काढत होते आणि सुरुवातीला सांगत होते महिलांना की तुम्ही आज तुमचं उपोषण मागे घ्या. याचं कारण म्हणजे आपण सत्तेच्या ठिकाणी नाही, त्यामुळे हे आपल्यावर अन्याय अत्याचार आहे आणि हे अन्याय अत्याचार आपल्यावर चालूच राहतील. जोपर्यंत आपण एकजूट होणार नाही तोपर्यंत हे अन्याय अत्याचार आपल्यावर चालू राहतील.
माझं माननीय कलेक्टर साहेबांना विनंती आहे की त्यांनी जे आदेश काढला होता त्या आदेशाची या ठिकाणी तंतोतंत पालन करून बौद्ध स्मशान भूमीचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा, एवढंच या ठिकाणी मी माझ्या पक्षाच्या वतीनं माझी भूमिका स्पष्ट करतो आणि थांबतो.
दोन नोंद झालेली.